नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे sarkarnama. आंतरवाली सराटीतून निघालेलं मराठ्यांचं वादळ पुणे जिल्ह्यात येऊन धडकलं, पण आता इथून जेव्हा लोणावळ्याला हे सगळे मराठी बांधव आता एकत्र झालेले आहेत आणि मुंबईकडे कूच करण्यासाठी वाशीकडे लोणावळ्यातून निघणार, तोच त्या ठिकाणी हायवेवर बॅरिकेड्स लावण्यात आले आणि आता मात्र या ठिकाणी मराठ्यांना रोखलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं सगळेच मराठी बांधव आपल्याला मुंबईकडे कसं जायचं या चिंतेत जरी असले तरी नुकतीच जरांगेंनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, काहीही झालं तरी मराठ्यांचं वादळ हे मुंबईला जाऊन धडकणारच आणि आझाद मैदानावर आम्ही आंदोलन करणारच. अर्थात थोड्याच वेळापूर्वी पोलिसांनी देखील म्हणजे आझाद मैदान मुंबई पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी जी या ठिकाणी परिपत्रक एक काढलं आणि जरांगेंना नोटीस बजावलेली आहे की आझाद मैदानावर तुम्ही येऊ नये, कारण की आझाद मैदानाची क्षमता इतक्या मराठ्यांना व्यापून घेण्या इतकी नाहीये, कारण की मुळातच 7000 स्क्वेअर मीटर क्षेत्र केवळ मोकळं आहे आणि तिथे एवढे मराठी बांधव बसू शकणार नाहीत किंवा त्यांची व्यवस्था होऊ शकत नाही. अर्थात क्रीडा विभागाच्या अंतर्गत हे मैदान येतं, त्यामुळे हे मैदान खेळासाठी राखीव असल्यानं ते आंदोलनासाठी देता येणार नाही असं देखील या ठिकाणी या पत्रकामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळं मराठ्यांनी म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी त्यांना जी काही सभा घ्यायची किंवा आंदोलन करायचं असेल तर ते नवी मुंबईतील खारघर येथील सेक्टर 29 त्या ठिकाणी इंटरनॅशनल कॉर्पोरेशन पार्क आहे त्या मैदानावर सभा घ्यावी किंवा तिथं आंदोलन करावं असं या पत्रकामध्ये सल्लाबाजा सुचवण्यात आलेला आहे. पण हा जेव्हा प्रश्न मनोज जरांगेंना लोणावळ्यात विचारण्यात आला तेव्हा त्यांनी स्पष्टपणे म्हटलं की आता काही सांगून फायदा नाही, कारण की मुळात आझाद मैदानावर आंदोलन करण्याची परवानगी आम्हाला मिळालेली आहे आणि तिथं आमचं व्यासपीठ देखील उभं राहिलेलं आहे आणि त्यामुळं एक जागा जे काही कोपरा मिळालेला आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करणार. पण मनोज जरांगेंनी जरी अशी माहिती दिली असली तरी मुळात त्या ठिकाणी एवढे जे मराठी बांधव आहेत त्या मैदानावर सामावणार का? बर, मुळातच 60 ते 70 लाख मुंबईकर या मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ट्रेनमधून किंवा बसेसमधून जात असतात, कामावर जात असतात, ये जा करत असतात आणि त्यामुळे जर एवढे मराठी बांधव लाखोंच्या किंवा कोट्यवधींच्या संख्येने जर मुंबईत येऊन एकाच दिवशी धडकले तर त्या ठिकाणची संपूर्ण व्यवस्था कोलमडणार आहे. मुंबईत मुळातच एकतर अरुंद रस्ते, त्यात ट्रॅफिकची समस्या आणि या सगळ्या गोष्टींवर जर हा सगळा भार वाढला तर मुंबईची परिस्थिती अत्यंत वाईट होऊ शकते आणि तिथली दैनंदिन जी भूमिका आहे ती पूर्णपणे विस्कळीत होऊ शकते. यामुळे उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय यांच्या आदेशाचे जे काही भूमिका आहे ती आदेशाची भूमिका या पत्रामध्ये स्पष्ट करण्यात आलेली आहे. आणि जर तुम्ही आझाद मैदानावर आलात किंवा तुम्ही सगळे मराठी बांधव आझाद मैदानावर जमलात तर उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान होऊ शकतो, असं देखील या नोटिशीमध्ये म्हटलेलं आहे. जरांगे पाटलांनी जेव्हा लोणावळ्यात आज सभा घेतली त्यावेळी स्पष्टपणे म्हटलेलं की आता माघार नाही, आम्ही कोणत्याही परिस्थितीत आझाद मैदानावर जाणार आणि आरक्षण मिळवणारच, या भूमिकेवर ते ठाम आहेत. मराठे बांधव देखील अंतरवाली सराटीतून जेव्हा हे मराठ्यांचं वादळ निघालं ते अगदी लोणावळ्यापर्यंत लाखो लोक, आपण कालच पुण्यामध्ये बघितलं की पुण्याच्या पूर्ण ट्रॅफिकचा बोजवारा उडाला होता. जो काही मार्ग दिला होता त्या मार्गावर तर मराठे बांधव दिसून आलेच, पण इतरही मार्गांवर अनेक ठिकाणी त्यामुळे ट्रॅफिक वळवण्यात आली, मार्गामध्ये बदल करण्यात आली आणि तिथे देखील ट्रॅफिकची समस्या आपल्याला जाणवली. अर्थात अंतरवाली सराटीतून म्हणजे जालन्यामधून निघालेले मराठ्यांचं वादळ नंतर बीडमध्ये येऊन धडकलं, बीड नंतर नगरमध्ये येऊन धडकलं, नंतर पुण्यामध्ये येऊन धडकलं. हा करता करता शेकडो, हजारो आणि लाखो मराठी बांधव या आंदोलनात सहभागी झाले आणि एवढे सगळे आता थेट मुंबईकडे निघालेले आहेत. वाशी येथे मुक्काम आज होणार आहे आणि तिथून पुढे उद्या मुंबईमध्ये पोहोचणार आहेत. पण एवढं सगळं जे काही आता हा जो काही मराठी बांधवांचा सगळा जो जोर आता मुंबईकडे जाण्याचा दिसतोय, तर त्याला कुठेतरी अडवणूक करण्यासाठी किंवा त्याला थांबवण्यासाठी किंवा हे वादळ इथेच रोखून इथेच काय तोडगा निघतोय की काय, यासाठी लोणावळ्यामध्ये देखील सरकारनं एक शिष्टमंडळ पाठवण्याची भूमिका पुढे घेतलेली आहे. आणि जरांगे देखील या गोष्टीवर ठाम आहेत की आतापर्यंत खूप वेळ दिला, खूप शिष्टमंडळांच्या बैठका झाल्या, बंद दाराआड बैठका करणं मला अजिबात आवडत नाही, मी प्रामाणिक आहे, कोणत्याही परिस्थितीत काय असेल ते खुली चर्चा सगळ्यांनी करावी. आणि यानंतर त्यांनी स्पष्टपणे आवाहन केलं की आता हे शिष्टमंडळ किती पाठवताय त्यापेक्षा या तिघांनी आता थेट यावं आणि इथल्या इथे काय असेल तो समोरासमोर निर्णय द्यावा. या तिघांमध्ये त्यांनी मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस व अजित पवार या तिघांनी यावं आणि जो काय असेल तो निर्णय द्यावा. आम्ही लोणावळ्यातच परत मागे फिरायला तयार आहोत, कारण की आम्हाला मुंबईत येऊन मुंबईकरांचे हाल करायचे नाहीयेत किंवा आमचे म्हणजे मराठी बांधवांचे देखील हाल मला कोणत्याही परिस्थितीत करायचे नाहीयेत. आम्हाला फक्त आंदोलन हवं, आपलं आरक्षण हवं आणि ते आरक्षण आम्हाला जर आता या लोणावळ्यात आम्ही थांबलेलो आहोत इथं जरी आम्हाला ती सगळी आमची मागणी मान्य झाली तरी आम्ही इथून परत फिरायला तयार आहे. पण हे शिष्टमंडळ आम्ही जिथे जातोय तिथं भेटतंय, सभा झाली की 4-4:30 पहाटे कोणतरी येतंय, तिथं परत शिष्टमंडळ भेटतंय, परत चर्चा करताय. त्यामुळे आता ह्या चर्चा, ही शिष्टमंडळ, म्हणजे परवा वाघोलीच्या सभेत तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की रांजणगाव गणपतीची सभा माझी 4:30 संपली आणि नंतर मला शिष्टमंडळ भेटायला आलं. त्यामुळे किती वेळ हाच खल करत बसायचा. त्यामुळे माझ्या डोक्यात सुद्धा ते चर्चा, शिष्टमंडळ आणि आरक्षण दुरुस्ती याच्यापेक्षा वेगळंच काहीच येत नाही. स्वप्नात सुद्धा तीच प्रश्न मला पडत असतात. त्यामुळे आता सरकारने एकदा काय तो तोडगा काढावा. आम्ही जे सगळे मराठी बांधव मराठा आरक्षणासाठी आतापर्यंत जी मागणी करतोय ती मागणी आमची पूर्ण व्हावी, आम्ही लोणावळ्यातूनच परत फिरायला तयार आहोत. पण इकडे मुळात शिष्टमंडळ पाठवून सरकार त्यांना जवळपास मुंबईतच येण्याकडे जणू काही तुम्ही या मुंबईकडे असंच सुचवते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण की आजचा पाचवा दिवस आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे 20 तारखेला आंतरवाली सराटीतून जेव्हा हे मराठ्यांचं वादळ पुढे पुढे जात निघालं त्याच दरम्यान बऱ्याचशा शिष्टमंडळांच्या बैठका झाल्या, पण एक परफेक्ट तोडगा काही निघालेला नाहीये. हा तोडगा काढायचा असेल तर आता या तिघांनी थेट भेटायला यावं, या तिघांनी थेट चर्चा करावी आणि त्या चर्चेत जे काही होईल, जो काही आदेश मिळेल, मराठ्यांचं आरक्षण जर आम्हाला मिळालं तर आम्ही लगेच माघारी फिरायला तयार आहोत, एवढं सगळं स्पष्ट सांगितलेलं. त्यामुळे आता पुढे काय होणार हा जरी निर्णय महत्वाचा असला तरी आता त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की आझाद मैदानावर आमचं व्यासपीठ तयार झालेलं आहे, आम्ही आझाद मैदानावर जाणार म्हणजे जाणारच, त्या ठिकाणी आंदोलन करणार. खारघर हा जो काही विषय त्यांना सुचवला गेला त्याकडे त्यांनी त्यांचं काही फारसं त्यांनी लक्ष दिलं नाही. आमचं टार्गेट आझाद मैदान आहे, आझाद मैदानावर आम्ही जाणार, मराठ्यांच्या आरक्षणासाठी आम्ही तिथं आंदोलन करणार. त्यामुळे आता आणि मुळात उद्या 26 जानेवारी आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवर जमावबंदीचा आदेश देखील मुंबईमध्ये लागू झालेला आहे आणि वेगवेगळे कार्यक्रम देखील मुंबईमध्ये आहेत आणि या कार्यक्रमांमध्ये काही अडथळा निर्माण होऊ नये किंवा वाहतूक समस्या उद्भवू नये आणि या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं तर एवढा मोठा मॉब जर मुंबईत आला आणि मुंबईत आल्यानंतर त्याचा परिणाम अर्थातच वाहतूक व्यवस्था समस्येवर आणि कायदा व सुव्यवस्थेवर होणार आहे. शिवाय आधीच कोलमडलेली आरोग्य व्यवस्था, खोळंबलेली वैद्यकीय सुविधा या सगळ्या गोष्टींचा विचार करता मनोज जरांगेंनी खारघरमध्ये सभा घ्यावी, तिथे आंदोलन करावं असं पोलिसांनी त्यांना सुचवलेलं आहे. पण मनोज जरांगे मात्र आझाद मैदानावरच आंदोलन करण्यात ठाम आहेत. त्यामुळे आता नेमकं काय होणार, हे वादळ लोणावळ्यात जी काही शिष्टमंडळ येणार आहे त्यांच्याशी जर वाटाघाटी नीट झाल्या किंवा त्यांच्याशी जर व्यवस्थित बोलणी करून तोडगा निघाला तर ठीक आहे, कारण की त्यांनी ज्या 3 मागण्या केलेल्या आहेत की 54 लाख नोंदी आहेत त्याची प्रमाणपत्र मिळावेत, एकाच जर मिळालं असेल तर त्याच्या परिवाराला मिळावं आणि तिसरी म्हणजे सगळे सोयरेचा अध्यादेश. या सगळ्या गोष्टी जर नीट झाल्या आणि त्या सगळ्या बाबतचे आदेश जर आम्हाला मिळाले तर आम्ही आरक्षण घेऊन परत फिरू. पण जर त्यातनं काही तोडगा निघालाच नाही तर मात्र आम्हाला मुंबईला जाऊन धडकावंच लागेल आणि आझाद मैदानावर मराठ्यांच्या आरक्षणासाठी आंदोलन करावंच लागेल. त्यामुळे आता पोलिसांनी जे पत्रक काढलेलं आहे आणि मनोज जरांगे यांच्याच नावे ते पत्रक काढलेलं आहे, आणखी बरी नावं जरी 9 जणांची नावं त्यामध्ये असली तरी मनोज जरांगे प्रमुख म्हणून त्यांच्या नावावर हे परिपत्रक काढलेलं आहे आणि त्यांना या ठिकाणी एक समजही देण्यात आलेली आहे की तुम्ही मुंबईत येऊ नये, सल्ला दिलेला आहे, तुम्ही थेट खारघरमध्ये जावं, नवी मुंबईतून थेट खारघरमध्ये जा, खारघरमध्ये 29 सेक्टर त्या ठिकाणी इंटरनॅशनल कॉर्पोरेशन पार्क आहे, त्या मैदानावर तुम्ही सभा घ्या, त्या ठिकाणी तुम्ही आंदोलन करा. पण जरांगेंनी स्पष्ट सांगितलेलं आहे की काही झालं तरी मी आझाद मैदानावर आम्ही जाणार, मराठे त्या ठिकाणी आंदोलन करणार आणि मराठा आरक्षणच घेऊन परत येणार. त्यामुळे आता नेमकं काय होणार आहे, मनोज जरांगेंना लोणावळ्यात येऊन शिष्टमंडळ भेटणार का, का शिष्टमंडळ सोबत हे तिघे जण म्हणजे मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री येऊन मनोज जरांगेंची समजूत काढणार का, का त्यांना मराठ्यांना आरक्षण देऊन लोणावळ्यातूनच परत माघारी फिरवणार, की जसं काल दीपक केसरकरांनी देखील सुचवलं होतं की लोणावळ्यातच विजय गुलाल यांना उधळायची संधी मिळणार आहे की आता तसं होणार का, नेमकं काय होणार आहे? आणि आता लोणावळा ते मुंबई, लोणावळा ते आझाद मैदान या अंतरादरम्यान नेमकं काय घडतंय आणि या दरम्यान मराठ्यांना आरक्षण मिळतंय का मराठ्यांना आरक्षण पदरात पाडून घेण्यासाठी आझाद मैदानावर आंदोलन करावं लागतंय, याची उत्तरं अर्थातच थोड्याच वेळामध्ये आपल्याला मिळणार आहेत. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.